काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नये, जयंत पाटलांनी जाहीर करावे, पुन्हा हा विषय होणार नाही, आम्ही इशारा सभा रद्द करू, मंत्री चंद्रकांत पाटील. काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारू नये, तुम्ही तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्ही देखील शांत बसणार नाही, असा इशारा भाजपाचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दिलेला आहे. तसेच पडळकरांचा विषय संपवायचा असेल तर जयंत पाटलांनी जाहीर करावं, या जिल्ह्यात अशा कुठल्याही पद्धतीने कुठलाही विषय होणार नाही, आम्ही आमचा इशारा सभा रद्द करतो, असं आवाहन भाजपाचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटलांना केलेलं आहे. तसेच SANGLI त राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची झालेली सभा महाराष्ट्र संस्कृती बचावासाठी नव्हती तर जयंत पाटील बचाव सभा होती आणि जयंत पाटील हे धुतल्या तांदळासारखे आहेत असा खोचक टोला देखील जयंत चंद्रकांत पाटील यांनी लगावलेला आहे. तसेच माझ्या पुण्यातील तीनशे पन्नास एकर जमिनीबाबत जयंत पाटलांनी ट्विट केलं, आम्ही त्याला घाबरत नाही, मात्र आम्ही लॉटरी घोटाळ्याचं नाव घेतल्यानंतर जयंत पाटील अस्वस्थ का होतात? आम्ही टोप्या फेकल्या तुमच्या डोक्यावर का बसल्यात? तुम्ही जर धुतल्या तांदळासारखे आहात तर अस्वस्थ का होताय, असा सवाल देखील यावेळेस मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे.
असं आहे की जयंत पाटलांच्या वडिलांवर म्हणजे आदरणीय राजाराम बापूंबद्दल जे काही गोपीचंद पडळकर बोलले ते आम्हालाही मान्य नाही, मुख्यमंत्र्यांना मान्य नाही आणि त्याची गोपीचंद पडळकरांना ही काही भाषा महाराष्ट्राच्या काय तर खरं म्हणजे मानवीय संस्कृतीमध्ये बसत नाही ही समज दिली. पण ते कारण काढून जयंत पाटील बचाव नावाची जी सभा होती त्या सभेचं नाव होतं जयंत पाटील बचाव, कारण ते अगदी सायडिंगलाच गेले होते. त्या निमित्ताने पुन्हा लाईमलाईटमध्ये आले. असं काही लाईमलाईटमध्ये वगैरे येता येत नाही, ते येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत दिसेल. पण जयंत पाटील बचाव नावाची सभा झाली ते गोपीचंद पडळकर यायला बाजूला, तो काय बोलायला बाजूला, आणि देव devendrafadnavis हा मग त्यांना आका काय म्हणताय, टरबुजा काय म्हणताय, बायको काय काढताय. आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आणि म्हणून आम्ही एक तारखेला इशारा नावाची एक सभा करतोय की बाबा तुम्ही पण नीट बोला, आम्ही पण नीट. गेले दीड दोन वर्ष सातत्याने तुमच्यासमोर मी कंठशोष करून मांडतो आहे की राज्यातल्या वीस प्रमुख नेत्यांनी बसून राजकीय संस्कृती भयंकर घसरलेली आहे, यावर विचार विमर्श केला पाहिजे आणि डूज अँड डोंट्स करावे न करावे हे लिहून काढायला पाहिजे. कोणालाच त्याची पडलेली नाही, परिणामी कोणी काही बोलतोय. आणि त्यामुळे जर जयंत पाटील आणि त्यांचे साथीदार आमच्यावर बोलणार असतील, आमच्या नेत्यावर बोलणार असतील, देवेंद्रजी, मोदीजी आमच्या नेतृत्वाबद्दल आम्ही काहीही ऐकून घेणार नाही. लोकशाहीत तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, लोकशाहीत आम्हालाही बोलायचा अधिकार आहे. तुम्ही बोलायचं बंद करा, आम्ही बोलायचं बंद करा. आज जयंत पाटलांनी ट्विट केलं, ते असं म्हणाले कुठली ती साडेतीनशे कोटीची महसूल मंत्री असताना काढा ना, आम्ही अस्वस्थ होत नाही, कारण आम्हाला माहिती आहे की काही नाहीच आहे. कारण ज्या साडेतीनशे कोटीच्या जमिनीचा विषय तुम्ही करता तो तुम्ही आतापर्यंत दहा वेळा काढून झाला आणि दहा वेळा हे सिद्ध झालं की याच्यामध्ये काही नाही आहे. अकराव्यांदा काढा.
पण मग तुम्ही का अस्वस्थ होताय ऑनलाईन लॉटरीच्या विषयामध्ये? नाव न घेतल्यामुळे, तुमचंही नाव नाही घेतलं. एक अर्थमंत्री ऑनलाईन लॉटरी, एक ठाणे जिल्ह्यातला लोक आमदार परमारची डायरी, हा एक आमदार एका पक्षाचा नेता, त्याचं नवी मुंबईतलं मार्केट कमिटी, असंच म्हटलं मी. आता मी टोप्या फेकल्या, तुमच्या डोक्यावर का बसल्या? तुम्ही काही काळजी करण्याचं कारणच नाही, कारण तुम्ही तसे नाही आहात, तुम्ही धुतल्या तांदळासारखे आहात. मग तुम्ही काळजी कशाला करता? मी करतो का काळजी? हा, सकाळी दहा वाजता ट्विट झालं जयंत पाटलाचं, काय अस्वस्थ झालो का? सगळे कार्यक्रम सुरू आहेत, म्हणजे नाहीच आहे ना बोंबलायला. त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी काचेच्या घरामध्ये बसून कुलूप लावून दुसऱ्यावर दगड मारू नये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.